मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपल्याला महत्त्वाच्या विषयावरती मी चर्चा करतोय, कारण खूप लोकांचे मेसेज कॉल येतात सर की जमिनीचे दोष याच्या बाबतीत आम्हाला माहिती द्या. वास्तू आम्ही प्लॉट विकत घेतोय तर प्लॉट विकत घेताना आम्ही काय बघितलं पाहिजे, आणि बरेचसे आम्ही असे प्लॉट्स घेतले पण ते पडून राहिले, घरच बांधणं झालं नाही. आम्ही त्या प्लॉटवरती घर बांधलं काही विचार न करता आणि इंजिनियरनी नुसता प्लॅन काढून दिला, राहायला गेलो. परंतु आम्हाला त्या घरामध्ये 5-6 महिने इतका त्रास झाला की आम्हाला ते घर सोडून यावं लागलं. आम्ही पुन्हा जुन्या घरात आलो, आमचं व्यवस्थित चालू आहे, असा विषय. एका कारखानदाराची कागलच्या इथली गोष्ट आहे, तर तिथे MIDCमध्ये त्यांनी तो प्लॉट विकत घेतला आणि आधी असणारी जिथे कंपनी होते तिथे भरपूर प्रगती होते, परंतु त्या प्लॉटवरती जेव्हा त्यांनी त्यांची इंडस्ट्री शिफ्ट केली तेव्हा त्यांना त्याचे प्रॉब्लेम त्याचे सुरू झाले. प्लॉट प्लॉट प्लॉट, जमीन जमीन जमीन, अनेक गोष्टी अशा आहेत की जमीन तुमच्या नावावर जेव्हा होते तेव्हा त्याचे दोष कसे लागू होतात आणि जमिनीच्या आत दोष काय आहेत आणि ते आपण इग्नोर न करता पूर्व पश्चिम बघून आपण प्लॉट घेतो आणि त्याच्यावरती घर बांधतो किंवा आपल्या नावावरती प्लॉट जमा होतो. या विषयावरतीच हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नॉलेजेबल आणि जास्तीत जास्त सखोल अभ्यास करून तुमच्यापर्यंत हे सगळं पोचवलं जातं, करेक्ट? त्यामुळे मित्रांनो चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि तुम्हाला जर माझी कन्सल्टन्सी घ्यायची असेल तर 9021900600 या नंबरवरती कॉल करा. चला आपण प्लॉटच्या विषयी विचार करू. आता असं गृहीत धरूयात की हा एक चौकोनी असा आयताकृती तुमचा प्लॉट आहे, बरोबर आहे? तुम्ही काय करताय, प्लॉट विकत घ्यायला जाताय, प्लॉट विकायला जाता बघताय. तुम्ही माझे व्हिडिओ पाहिलेत, मी 22-23 वर्षापासून साम TV, Zee 24 तास, यूट्यूब चॅनल, रेडिओ सगळ्यावरती मी रेग्युलरली प्रमोशन करतोय वास्तुशास्त्राचे मूळ नियमांचं. त्यामुळे एवढं तरी कळलं की चौकोनी आयताकृती प्लॉट पाहिजे. बरं, मग प्लॉट घ्यायला गेल्यानंतर ना नुसतं पूर्व पश्चिम बघितलं जातं आहे. बघा असं पूर्व पश्चिम, हां उत्तरेला रोड आहे, पूर्वेला रोड आहे, मी सांगतो ना उत्तर पूर्व देव दिशा आहे. मग त्याचा तो प्लॉट घेतला आणि मग घर बांधायला काढलं. इथे मेन चूक होते, नुसतं पूर्व पश्चिम आपण पाहून घर बांधतोय. लक्षात घ्या, पूर्व पश्चिम म्हणजे काय, की पूर्वेला आणि उत्तरेला रोड असणारा प्लॉट चांगला आहे, बरोबर आहे, परंतु त्या जमिनीमध्ये काय प्रकारचे दोष आहेत तुम्हाला माहीत नाही आहे. आपण बऱ्याच वेळेला तुम्ही आत्ता बघू शकता, कोल्हापूर ते पुणे सगळीकडे रोडचं खोदकाम चालू आहे. अगदी तुम्ही साधारणतः कराडच्या आसपास आलात किंवा बऱ्याच महाराष्ट्रात सगळीकडे रोडचं काम चालू आहे. तुम्ही बघा, खोदलेला जो रोड आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला रस्त्यांचे 5 लेयर्स दिसतात. म्हणजे जवळपास 100 वर्षापूर्वी रोड कसा होता, 50 वर्षापूर्वी रोड कसा होता, 25 वर्षापूर्वी रोड कसा होता, 10 वर्षापूर्वी रोड कसा होता आणि 5 वर्षापूर्वी रोड, असे आईस्क्रीम, कसाटा आईस्क्रीमचे कसे लेयर्स असतात ना, तसे रस्त्याचे लेयर दिसतील. कारण नवीन रस्ता जेव्हा बनवला जातो तो रस्ता कधीही जुना काढला जात नाही, एकावर एक एकावर एक थापलं जातं. मोहनजोदडो ही जर आपण पुरातन संस्कृती बघितली तर ही कोणे एकेकाळी संपूर्ण <coughs> भूगर्भामध्ये गाडलेली होती. म्हणजे काय होतं, जमिनीच्या आत मातीच्या ढिगाच्या आत ती लपलेली होती. बहुतांश लेण्या, बऱ्याचशा अशा गोष्टी ज्या जमिनीच्या आत सापडत आहेत, याचं कारण काय आहे की त्याच्यावरती अतिक्रमण झाली अथवा जमिनीमध्ये ती गाडली गेली, भूकंप झाला, वादळं झाली, पूर आला, जमिनीच्या आत सगळं निघून गेलं. आणि आत्ता तुम्ही जो प्लॉट बघताय ना मित्रांनो तुमचा, तर तो प्लॉट वरची जमीन आहे, म्हणजे वरचा केकचा एक छोटासा पार्ट आहे, पण त्याच्या खाली काय काय लपलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? असा प्लॉट, चुकीची ऊर्जा असणारा, निगेटिव्ह एनर्जी असणारा जो प्लॉट आहे तो विकत घेणं आपल्यासाठी घातक ठरतं. हजारो अनुभव माझ्याकडे आहेत प्रत्यक्ष कन्सल्टिंगचे, म्हणून तुम्हाला सांगतोय की प्लॉट घेताना गडबड तुमची काय होते ही मी तुम्हाला सांगतोय. आम्ही पूर्व पश्चिम प्लॉट घेतला सर, पूर्वेला रोड आहे, तुम्ही म्हणता उत्तरेला रोड आहे, पश्चिमेला रोड आहे, दक्षिणेचा आम्ही टाळला, आम्ही प्लॉट सुंदर घेतला, खूप छान आहे, दिसायला इतका छान आहे, एकदम बेस्ट आहे. अहो पण त्याच्या आत जनावर पुरलं गेलं होतं, त्या ठिकाणी पूर्वी स्मशानभूमी होती का पाडलेलं देऊळ होतं का घराचं जोतं होतं किंवा त्या ठिकाणी कुठली बंद पडलेली इंडस्ट्री होती, त्या ठिकाणी कुठला कारखाना होता, त्या ठिकाणी असं काही शेत होतं की तिथे त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. कितीतरी प्रकारचे भूमीमध्ये दोष असतात आणि आपण ते पाहत नाही. मित्रांनो, माझ्याकडे जेव्हा क्लायंट येतात, सर हे प्लॉट आहेत, आम्हाला घर बांधायचे, चांगली जमीन असणारा आम्हाला प्लॉट पाहिजे. मी सांगतो, जोपर्यंत जमीन चांगली नसेल त्या ठिकाणी आपण घर बांधू नये. लोकांना काय वाटतं, नुसतं चौकोनी आयताकृती प्लॉट आहे आणि वास्तूनुसार इथे आपण बघू शकतो, इथे ईशान्य दिशेला हॉल आहे, वायव्येला बेडरूम्स आहे, टॉयलेट आहेत, नैऋत्येला बेडरूम आहे, आग्नेयला किचन, झालं माझं घर वास्तूनुसार. अरे असं कसं होऊ शकतं?
नुसत्या या कागदी प्लॅनवर जर वास्तुशास्त्र असतं तर माझ्या इथे पाठीमागे कोपऱ्यात बघा, असले एवढे जाड जाड ग्रंथ पडलेत वास्तुशास्त्राचे. मग नुसता त्या ऋषीमुनींनी प्लॅन कसा काढायचा, झालं वास्तुशास्त्र? नाही, चूक करताय तुम्ही. योग्य तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाशिवाय घर बांधू नका. कारण मी तुम्हाला सांगतो, गेले 7-8 वर्ष काय काम करतो माहिती आहे का? चुकीच्या वास्तुतज्ञांच्या मार्गदर्शनाने बांधलेलं घर, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम चालू आहे ते सॉल्व्ह करणे. मग जमिनीपासून टेरेसपर्यंत सगळं तपासावं लागतं. कुणाचंही मार्गदर्शन न घेता घर बांधलेलं आहे. नुसतंच आमच्या बायकोला वास्तुशास्त्र कळतं, आमच्या मावशीचा मेव्हणा सासरा आहे, त्यांना ते पुस्तकं वाचून मिळते. अरे डॉक्टर कशाला आहेत, स्पेशालिस्ट कशाला आहेत? मी अजिबात म्हणत नाही तुम्ही माझ्याकडे या, कुठला तरी चांगला तज्ज्ञ जो योग्य मार्गदर्शन करतो त्याकडे जा ना. आता जेव्हा प्लॉट तपासणीसाठी आपण जातो त्यावेळेला काय करतो की अत्याधुनिक यंत्राद्वारे पहिल्यांदा जमिनीची ऊर्जा तपासली जाते. ॲडव्हान्स युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर आहे हा. पहिल्यांदा मी म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदा टीव्हीवर ऑरा स्कॅनर दाखवणारा मी होतो आणि माझ्या नंतरनं मग अनेक तज्ज्ञ वापरायला सुरुवात झाली, कारण याचं प्रशिक्षण मी 2003 साली घेतलेलं होतं. करेक्टली? नंतर मग काय कॉपी पेस्ट करणारे खूप लोक आहेत. यानंतरनं जमिनीची ऊर्जा मोजणारं जे लॅकर अँटीना म्हणून आहे, या लॅकर अँटीनाद्वारे जमिनीची शुभ ऊर्जा कशी आहे हे तपासलं जातं. अत्याधुनिक यंत्राद्वारे सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. EMF meter आपल्याला निगेटिव्ह ऊर्जा आणि पॉझिटिव्ह ऊर्जा जमिनीमध्ये, जमिनीच्या आसपास कोणती आहे या सगळ्यांचे चेक करण्याचं हे EMF meter आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड. मग या ठिकाणी दृश्य आणि अदृश्य शक्ती प्लॉटवर आहेत का, प्लॉट भोवती आहेत का, हे कोण पाहणार? नुसते पैसे आले, प्लॉट घेतला आणि बांधकाम सुरुवात केली आणि मग बांधकामात अडथळे सुरुवात झाले. तुम्ही तुमच्या गावातली उदाहरणं काढा. नवीन घरात गेलो प्रॉब्लेम वाढले, नवीन घरात गेलो प्रगती झाली, नवीन घर बांधायला काढलं घरातला कर्ता पुरुष गेला, नवीन घर बांधायला काढलं ॲक्सिडेंट झाले. कशामुळे होतं? चुकीच्या पद्धतीने वास्तूचं बांधकाम सुरुवात केल्यामुळे. माझ्याकडे जेव्हा वास्तू कन्सल्टन्सी एखादा बंगला बांधायचा आहे तर पहिल्यांदा जमिनीचं भूमिपरीक्षण निरीक्षण केलं जातं. 5 प्रकार पहिल्यांदा होतात आणि तुम्हाला सांगतो एकेका व्यक्तींच्या बंगल्यासाठी 10-10 प्लॉट बघितलेत.
5-5 वर्ष चांगल्या प्लॉटसाठी लोकच थांबलेत आणि आज त्यांचं कल्याण झालं आहे. याचं कारण काय? योग्य आणि परफेक्ट मार्गदर्शन जर तुम्हाला देणारा व्यक्ती असेल तर तिथे तुम्ही पाहायचं नाही. उद्या प्रॉब्लेम झाल्यानंतरनं लाखो रुपये व्याजात दवाखान्याला, सावकाराला आणि तुमच्या नुकसान भरपाईसाठी तुम्ही देऊ शकता का? तर प्रॉब्लेम झाला आहे ना. पण प्रॉब्लेम होऊ नये यासाठी कोणी खर्चच करत नाही. आज दारूच्या किंवा नॉनव्हेजच्या पार्ट्यांवरती लोक एका रात्री 10-10 हजार रुपये खर्च करतील, पण गुरुजींना पूजेला जर पैसे द्यायचे, अगो बाई 700 रुपये खूपच सांगतायत गुरुजी. अरे मॅकडॉनल्डचं तुम्ही एक बर्गर आणता तो 300-300 रुपयाला, पण त्या गुरुजींनी केलेली पूजा ही तुम्हाला आयुष्यभर पुरणारी आहे. याच्याकडे तुम्ही बघत नाही आहे. लक्षात घ्या, लोक इन्शुरन्स काढत नाहीत, लोक कुठल्याही पद्धतीची घराला सेफ्टी घेत नाहीत, पण मौज मजेवरती भरपूर यांच्याकडे पैसे आहेत, पण महत्त्वाच्या गोष्टींना पैसे नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो ना की इतक्या ॲक्युरेट पद्धतीने आपल्याला पाहिलं पाहिजे. जमीन बघा, बऱ्याच वेळेला अशा आपण घरामध्ये जातो की तिथं गेल्यानंतर ना 2-2 तास नकोच वाटतं बाहेर पडायला. हे घर खूप छान आहे बघ तुझं, इतकं छान वाटतं ना. अनेक घरामध्ये मी कन्सल्ट केलेल्या लोकांचे असे प्रॉब्लेम आहेत, सर पाहुणे आले की 10-10 दिवस जातच नाही तो, सर आमच्याकडे हळदी कुंकाला बायका आल्यात ना 2-2 3-3 तास जातच नाहीत, सर आमच्याकडे एक माणूस आला ना तो संध्याकाळशिवाय घरातनं हलत नाही. का? Positive positive positive. मंदिरात गेल्यावर बघा लवकर बाहेर पडू वाटत नाही. बागेमध्ये गेलो आपण, एखाद्या गार्डनमध्ये गेलो तर आपल्याला खूप चांगलं वाटतं आणि आपण काय करतो, त्या ठिकाणी रमतो. मग ती जागा चांगली आहे हो. मग तुमच्या प्लॉटच्या जागी स्मशान होतं, जुनं पाडलेलं मंदिर होतं, जुनं घर होतं का कुठल्या अजून कुठल्या गोष्टी होत्या, हे पाहणं गरजेचं नाही का? नुसतं पूर्व पश्चिम प्लॉट घेणं म्हणजे तुम्ही रिस्क करताय. म्हणून लक्षात ठेवा, कधीही वास्तुतज्ञाच्या सल्ल्याशिवाय जाऊ नये. वास्तू तथास्तूचं परफेक्ट मार्गदर्शन आहे. माझ्याकडे अगदी परवा डेहराडूनवरून एक क्लायंट्स आले होते, तर त्यांनी मला प्लॅन पाठवला की सर हे असं असं आहे, हे असं असं आहे आणि या अशा अशा गोष्टी. म्हणलं नाही, नुसतं प्लॅनवरनं मी काम करत नाही, मला त्याचे फोटोग्राफ्स लागतील, व्हिडिओ लागतील आणि काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला तिकडनं मागवतो, ते मला कुरिअरनी पाठवा. तो प्लॉट मी घेऊ दिला नाही, कारण त्या प्लॉटच्या जागी पूर्वी खूप महत्त्वाच्या वाईट घटना घडलेल्या होत्या हे मला कळालं आणि त्यांना मी फोनवरनं सांगितलं की असा असा विषय. त्यांनी सगळ्या गोष्टीची तहकीकात केली. अग्रवाल म्हणून फॅमिली होती. सर म्हणले एक्झॅक्टली आम्ही तो प्लॉट घेतला नाही, कारण तुम्ही सांगितलेलं एकदम परफेक्ट होतं. बरं, हे कोण सांगू शकतं? तर योग्य ज्येष्ठ तज्ज्ञ सांगू शकतो की हा प्लॉट घ्यायचा का नाही.
आता तुम्ही विचार करा, कुरुक्षेत्राची जी भूमी आहे, असं म्हणतात की संपूर्ण ती काळी पडलेली आहे, तिथे पीकसुद्धा उगवत नाही. बऱ्याचशा अशा जमिनी असतात की त्या ठिकाणी पीक उगवत नाही, कारण निगेटिव्ह नकारात्मक अनेक गोष्टी घडलेल्या असतात, लढाया झालेल्या आहेत, त्या ठिकाणी हानी झालेली आहे. तुमच्या जमीन आता एक मुरमाड जमीन आहे किंवा मोकळी जमीन आहे, त्या मोकळ्या जमिनीवरती काय घडतो, कुणी नाही बघत, मग कुत्रंच पुरून टाका, जनावर मेलं पुरून टाका. मग पूर्वी तर तिथे जाळत होतं, म्हणजे माझे ते म्हणून कुरुक्षेत्रावरची जी जमीन आहे ती काळी आहे असं म्हणतात. म्हणजे मी गेलेलो नाही आहे, मी ऐकलेलं आहे की तिथे उगवतसुद्धा काही नाही, कारण युद्ध झाले, रक्तपात झाला, इतक्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. बऱ्याचशा ठिकाणी गावातसुद्धा अशी जमीन असते ती काळी भोर आहे, पण तिथे उगवत काही नाही. म्हणजे मी असं अनुभवलेलं आहे की गावामध्ये अशा काही ए ग्रेडच्या जमिनी आहेत आणि बी ग्रेडच्या आणि सी ग्रेडच्या आहेत. मग याच्यामध्ये पीक जिथे चांगलं येतं ती जमीन चांगली म्हणलेली आहे. वर्षानुवर्ष भरपूर पीक मिळतं ते देखील खूप चांगली म्हणलेली आहे. मग का म्हणतात, अरे तुम्ही घर जमिनीवरती बांधताय, हवेत बांधत नाही आहे. म्हणजे मी तर म्हणतो ना, फ्लॅट असणारा माणूस सुखी आहे, पण जिथे आपल्याला बंगलो येतो तिथे जमिनीचा दोष लागतो. त्यामुळे मित्रांनो, उत्तम जमिनीची आपल्याला निवड करता येणारा वास्तुतज्ञ पाहिजे. माझ्याकडे अतिशय अत्याधुनिक पद्धतीने आणि वैदिक पद्धतीने जमिनीचं परीक्षण निरीक्षण होतं. म्हणजे परवा तर असं होतं की 2.5 एकराचे टोटल एरिया होता. मला त्या क्लायंटनी सांगितलं, सर यापैकी तुम्ही म्हणाल त्या क्षेत्र आम्ही मध्ये बंगला बांधणार आहोत, तुम्ही सांगा. मग त्यांना योग्य अशी जागा निवडून दिली. मंचरच्या इथले काम होतं. त्यामुळे मित्रांनो, आता हा भाग 1 आहे, भाग 2 सुद्धा येणार आहे, जमिनीचे दोष. त्यामुळे लक्षात ठेवा, हा व्हिडिओ सगळा रेग्युलर बघत चला आणि भरपूर फॉरवर्ड करा. नुसतं पूर्व पश्चिम बघून आपल्याला प्लॉट विकत घ्यायचा नाही आहे. अत्याधुनिक यंत्राद्वारे सगळं परीक्षण निरीक्षण आपल्याला नक्की करायचं आहे. चला, ज्यांना अपॉइंटमेंट घ्यायची कॉल करा 9021 900 600. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.